नमस्कार. तेव्हा कळलं नाही. लेखिका साधना सतीश डोंगरे. अभिवाचन अनुराधा कर्वे. कालच्या एवढ्या थकव्यानंतरही मधुराला लवकर जाग आली. आपल्या खोलीतून बाहेर येऊन ती सोफ्यावर विसावली. काल तिच्याकडे मुंज झाली होती. आज रविवार असूनही मुंज झाल्या झाल्यात सगळेच निघून गेले होते. तिनं आग्रहाने थांबवण्याचा प्रयत्न केला, पण सगळ्यांनीच कारणं सांगून निघणं पसंत केलं. कार्यानंतर घरात फक्त चार पाच जणच होते, तेही सगळे अगदी घरचेच, म्हणजे फक्त आई बाबा. ग्रहमखालाच तिला जाणवलं, सगळं आहे तरीही काहीच नाही आहे असं वाटतंय. कार्यातली इतरांची रम्यता कमी झाली आहे, जणू संपलीच आहे. तिच्या अंतर्मनाने तिला हळूच विचारलं, तू किती रमलीस, किती आनंद दिलास इतरांच्या कार्यात? तिनं घाईनंच बाजूला सारलं त्या विचारांना आणि दाराबाहेर रांगोळी काढू लागली. ठिपक्यांची रांगोळी असो वा डिझाईन, जोडावे लागतं तेवढं सुंदर दिसतं. तेव्हाच रंगही भरले जातात मधुरा. आत्याचा आवाज जणू कानात घुमला तिच्या. किती समर्पक अर्थानं सांगत होती आत्या, माझं जोडणं कमी पडलंय म्हणून रंग घेत नाहीये माझ्या घरचं कार्य. खर्च झालेला पैसा आणि आनंद यांचा ताळमेळच बसत नाहीये. सगळ्यांना गप्पा मारता याव्यात, कुणालाच त्रास नको, काही करायला लागायला नको म्हणून सगळं काम मोली दिलं, म्हणजे सगळ्याचा कॉन्ट्रॅक्ट दिलं. पण माणसं नव्हती आजूबाजूला. वेळेवर पोहोचतील, मी पोहोचायचे तशी. तिच्या मनात विचार आला, माझं हे काय चाललंय? तिनं विचार झटकले. गुरुजी येतील इतक्यात, तयारी करायला हवी. पार्लर, मेकअप, पैठणी, दागिने, गजरा सगळं करून मधुरा बाहेर आली. मंदारनं तिच्या नवऱ्यानं सुंदर दिसतेस म्हणून कौतुक केलं. पूजेची वेळ झाली तरी अजून पण बाकी कुणी ताई, दादा, वहिनी, तिच्या बहिणी कुणीच आलेलं नव्हतं. पूजेला बसा, गुरुजींनी आवाज दिला. तिघं पूजेला बसले. तिला वाटलं आजी म्हणायची ते किती बरोबर होतं ना, काही प्रसंगाला माणसं आजूबाजूला उभी असावीत असं वाटतं. चहा नाश्ता स्वयंपाक करून मिळेल, अगदी वाढूनही देतील ताटात, पण त्यातल्या काही प्रसंगात घरातल्या माणसांचा सहभाग हवाच असतो. पूजेची तयारी, आंघोळी, औक्षण, ग्रहमख म्हणजे घरचं केळवण यातलं कोरडेपण तिला समजलं.
कार्य फक्त तिच्या घरचं झालेलं होतं. कुणाला ते आपलंसं न वाटलेलं. कुणाचाच कशातच फारसा सहभाग नव्हता. सगळे सगळ्या कार्यक्रमांना आले, पण वेळेवर जेवले आणि गेले. कार्यानंतरच्या शिळोप्याच्या गप्पा नाहीत की कुठली मदत करणं नाही का मागचं आवरणं नाही. तिनं खूप हौसेने सगळं ठरवलं होतं. मेहंदी, बांगड्या भरणं, संगीत, जेवणाचं चार दिवसांचे छान मेनू, सगळं अगदी ठरवून व्यवस्थित होईल याची काळजी घेत राहिली. आणि तसं झालंही. पण तरीही आनंद नव्हता. तो मायेचा ओलावा नव्हता. कौतुक होतं थोडं, पण त्यात मनाचा सहभाग मात्र नव्हता. सोफ्यावर नीट उठून बसत तिनं एक निश्वास टाकला. ती उठली आणि गॅलरीत जाऊन उभी राहिली. तिच्या माहेरचे, अगदी तिच्या लग्नानंतरचे अनेक कार्य तिला आठवत होती. त्या सगळ्या कार्यातली ती तिला आता थोडी थोडी दिसत होती. प्रासंगिक आठवणी त्या. तिला तर आता त्या आठवताना चक्क आवाजही यायला लागले. तिच्या आजीचे, आत्याचे, आईचे, काकूचे. ती पुन्हा आत आली. सोफ्यावर बसताना तिला आठवलं तिच्या आजीचं ओरडणं, अगं हे असे पाय पसरून बसून काय राहिलेस? उठ आणि लवकर आटोप. मावशीकडे गौरी आहेत ना आज, तर जा जरा लवकर, मदत कर तिला. कार्यात किंवा अशा मोठ्या सणवारी हवेसे असतात लोक. पटकन जाऊन एखादं काम उचललंस तर तिलाही मदत होईल ना तुझी. हो का आजी, म्हटलं खरं, पण आटोपता आटोपता मी स्वतःची तयारी करता करता मी वाजवलेच बारा. अशा अनेक प्रसंगात मागची पिढी सांगत आली. आजी तर कायम म्हणायची, या जगात तीन गोष्टी सगळ्यांना प्रिय, तुमचा पैसा, तुमचं गोड बोलणं आणि तुमचं काम. यातही तिची क्रमवारी असायची. पैसा, गोड बोलण्यापेक्षा तुझं काम तुला तुझी जास्त चांगली ओळख देईल, कारण ते काम करण्यासाठी तू त्यांना तुझा वेळ देणार आहेस. मधुराच्या डोळ्यात आजीच्या आठवणींनी पाणी आलं. जसं पेराल तसंच उगवणार. मी, माझी कामं, माझं नटणं, माझ्याचसाठी आवरणं, माझ्या वेळेनुसार पोहोचणं, प्रत्येक वेळी काही ना काही कारणं सांगणं, सगळं माझ्यासाठी. दुसऱ्यासाठी मी काय केलंय? त्यांच्या घरातल्या कार्यातला माझा शून्य सहभाग. आज माझ्या कार्यातली शून्यता मला दाखवून गेलं.
मधुराचा नवरा मंदार उठून बाहेर आला आणि म्हणाला, हे काय, आज अशी काय लवकर उठलीस? मधुराच्या डोळ्यात पाणी पाहून त्यानं तिला जवळ घेतलं. काय झालंय? कोणी काही बोललंय का? अगं सगळ्यांनी किती कौतुक केलं की तुझं. मंदार, कौतुक केलं पण कुणी काहीच सांगितलं नाही. आई, आत्या, काकू आधी सांगायच्या तशा. मंदार, खरं सांगू का, आता चाळीशीला टेकताना मला कळलंय जे तेव्हा कळलं नाही. नाहीतर आपल्या घरचं हे कार्य अधिक आनंद देणारं झालं असतं. पंचवीस वर्षांपूर्वीपासून सांगत होत्या त्या, संस्कार करत होत्या, काही रुजवू पाहत होत्या. तेव्हा मी त्यांना सांगत आले, होणारा बदल, वेळ, इतरांच्या घरातली अलिप्त नाती, माझी स्पेस आणि बरंच काही. पण तरीही त्या सांगत राहिल्या, माणसांचं जीवनातलं महत्त्व, कुणासाठी काहीतरी करण्यामागचं खरं तत्त्व. आज त्या सांगायच्या थांबल्यात तेव्हा वाटतंय बोलावं त्यांनी, पुन्हा एकदा सांगावं हे संस्कारी सुविचारी जोडणारे काही कारण. तेव्हा कळलं नाही, पण आता.